या भंगार चोराला, भंगार चोर, भंगार विद्या एकच नाव आहे त्याला. ते लिहून देतो तुम्हाला, त्याचे प्रूफ माझ्याकडे आहे. हा तानाजी सावंत कुठल्याही पुराव्याशिवाय बोलत नाही, हे गुणगान तुमच्या मनात असू द्या. आणि हे माझ्या अनुभव झालेलं आहे. कुठलंही भाष्य करताना त्याचे प्रूफ माझ्याकडे असतात. आणि आता ह्या भंगार विद्याला माझा पुढचा प्रश्न आहे. 2013ला डीसीसी बँकेचे चेअरमन त्यावेळेचे, मला आठवतं, माझ्या बुद्धीला जेवढं कळतं, बापूसाहेब पाटील होते, सुनील चव्हाण डायरेक्टर होते, ज्ञानेश्वर पाटील डायरेक्टर होते, बरोबर आहे? शेतकऱ्यांचं उसाचं बिल तटलं म्हणून हे माझ्याकडे पुण्याला घेऊन आले. आणि पुण्याला घेऊन आल्यानंतर सांगितलं की साहेब, माझी आई त्या ठिकाणी चेअरमन आहे, 138 आम्ही चेक दिला. माणूस रडला की मी घायाळ होतो, मला सुचत नाही काय. त्यावेळेस 9.5 कोटीचं RTGS 3 मिनिटात ह्या बोंबराजेच्या खात्यावर तुम्ही पाठवले. किती? 2013ला 9.5 कोटी. चेक करून बघा, एक शब्द खोटा असेल तो दोन बापाचा असेल. आलं लक्षात? भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडच्या खात्यावरनं तेवढे पैसे पाठवले. नंतर 4 दिवसानं ही दोन पिली आणि त्यांचे मामा, सो कॉल्ड, सगळ्याला माहित असेल, गुपचूप आले पुण्याला, साहेब हे पैसे आम्ही आमच्या मल्टीस्टेटमध्ये ठेवतो, ह्याच्यावरती कर्ज काढून आम्ही शेतकऱ्यांना देतो आणि तुमचे पैसे 1 वर्षाच्या आत व्याजासहित भैरवनाथला परत करतो. हे पत्र आम्ही आणलं, ह्याच्यावर फक्त सही करा. मी एकदा दिलं की स्वाहा समजतो. ते पत्र चालत चालत घेतलं, बघितलं, सही केली आणि त्यांना देऊन टाकलं. हे पैसे दिलेत 2013ला, आज 2024 आलंय. मी तुम्हाला विनंती करतो, हे भैरवनाथ उद्योग समूहाचे पैसे आहेत, त्याच्यातला 1 रुपया व्याजाचा किंवा 1 रुपयाचं मुद्दल त्यानं भैरवनाथला परत केलं का? आपल्या सगळ्या उद्योग समूहाच्या वतीनं मी माझ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की हे प्रश्न विचारा, दिले का भैरवनाथला पैसे परत?